विकसित भारताच्या संकल्पपूर्तीत आणि भारताला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्यात सहकार क्षेत्राचं मोठं योगदान असणार आहे, असं प्रतिपादन केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी केलं. मुंबईत आयोजित सहकार से समृद्धी या कार्यक्रमात राष्ट्रीय नागरी सहकारी वित्त आणि विकास महामंडळाच्या कॉर्पोरेट कार्यालयाचं उद्घाटन करण्यासह आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाची सुरुवात करताना ते आज बोलत होते. तंत्रज्ञानाची जोड देत युवा वर्गाला या क्षेत्राशी जोडलं तरच सहकार क्षेत्र आत्मनिर्भर होऊ शकेल, असं ते म्हणाले. सहकारातून समृद्धी आणि समृद्धीमधून आत्मनिर्भरता या मंत्रानं सरकार वाटचाल करत असून आगामी काळात सहकार क्षेत्र ग्रामीण, कृषी आणि तरुणाईसाठी रोजगाराचा आणि समृद्धीचा मार्ग बनेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
और अजित पवार की ये डबल इंजिन जो सरकार है, वो महाराष्ट्र को सहकारिता का काशी साच अर्थ में बनाकर रखेगी. आने वाले दिनों में हम सहकारिता को आगे बढ़ाना चाहते हैं, इसलिए हमने रैंकिंग की सिस्टम भी चालू की है. 7 प्रमुख क्षेत्र पैक्स, डेयरी, मत्स्य पालन, अर्बन कोऑपरेटिव बैंक, आवास क्रेडिट सोसाइटी, आवास की कोऑपरेटिव, क्रेडिट कोऑपरेटिव और खादी ग्राम उद्योग, ये सभी क्षेत्रों में हम रैंकिंग के साथ आगे बढ़ने वाले हैं. सहकारिता क्षेत्र आने वाले दिनों में ग्रामीण क्षेत्र, कृषि और युवाओं के लिए रोजगारी और समृद्धि का मार्ग बनेगा, इसका मुझे विश्वास है.
सहकार चळवळीच्या विस्तारासाठी शिस्त आणि व्यावसायिकतेची गरज असल्याचं ते म्हणाले. सहकारी बँकांसाठी असलेली एकछत्री आंब्रेला संघटना बळकट करून विश्वास आणि व्यापार प्रस्थापित करत सगळ्या अडचणी दूर केल्या जातील आणि नवी सहकारी बँक शृंखला तयार करण्यासाठी पावलं उचलली जातील, असं ते म्हणाले. प्रत्येक गावात पॅक्स म्हणजेच प्राथमिक कृषी पतसंस्था सुरू करण्याचा निर्धार शहा यांनी व्यक्त केला. सहकारी संस्थांमधले आर्थिक व्यवहार अन्य सहकारी संस्थांसोबत व्हावेत यासाठी प्रायोगिक तत्वावर काम सुरू आहे. हे देशात लागू झाल्यास सहकार क्षेत्र आत्मनिर्भर होईल, असं ते म्हणाले. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ उपस्थित होते. यावेळी शहा यांच्या हस्ते नव्यानं स्थापन झालेल्या 10,000 बहुउद्देशीय सहकारी संस्थांच्या प्रशिक्षण कार्यक्रमाचाही आरंभ करण्यात आला. तसंच सहकारी संस्थांच्या मानांकनासाठीची रूपरेषाही सादर करण्यात आली.